नमस्कार, आज आपण बनवणार आहोत रवा केक. रवा केक बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते पहिले आपण पाहूया. यासाठी मी वापरलेले आहे दही, तेल, साखर, दूध, रवा, विलायची पावडर, चेरी, सोडा, कस्टर्ड पावडर आणि बेकिंग सोडा. तर आता आपण पहिल्यांदा आपल्याला ज्या भांड्यामध्ये हा केक बनवायचा आहे त्या भांड्याला व्यवस्थित पेपर वगैरे लावून आपण रेडी करून घेऊया. यासाठी आपल्याला वापरायचा आहे बटर पेपर. तो नसेल घरामध्ये तर तुम्ही एखादा व्हाईट पेपर वापरला तरी चालेल. आता तो आपल्याला व्यवस्थित माप घेऊन पहिल्यांदा कट करून घ्यायचा आहे आणि तो एकदा छान कट झाला की आपल्याला तो व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता माझा हा बटर पेपर बघा, बरोबर त्या आकाराने मी कापून घेतलेला आहे. आता आपण पहिल्यांदा ह्या केकच्या भांड्याला तेल लावून घेऊ. आता सगळीकडे व्यवस्थित हे तेल चोळून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला वरून हा बटर पेपर ठेवायचा आहे. आता पेपर बघा एकदम बरोबर माप झालेलं आहे आपलं. आता याच्यानंतर आपल्याला याच्यावरती थोडंसं तेल टाकून परत ते व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. आता हा आपलं रेडी होऊन आपण बाजूला ठेवून केक करायला घेऊया. आता आपण एक कप आपण वापरलेला आहे रवा, त्याच मापाने आपल्याला साखर घ्यायची आहे. आपण जे माप घेणार आहोत ते परफेक्ट पाहिजे. आता याचा चौथा भाग आपल्याला तेल घ्यायचे आहे. बघा तुम्हाला मी सर्व दाखवलेले आहे, तुम्ही व्यवस्थित ते पहा. तेल घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला याच मापाने अर्धा दही घ्यायचे आहे. हे माझ्याकडे एक मेजरमेंट आहे, त्यांनी मी बरोबर सर्व घेतले. आणि एक चमचा आपल्याला कस्टर्ड पावडर घ्यायची आहे. ती घरात असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी चालेल, पण एक त्याचा छान एक टेस्ट उतरते म्हणून माझ्याकडे होती तर मी टाकली आहे. आता हे छान आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे आहे आणि हे मिश्रण आपल्याला 10 ते 15 मिनटं थोडेसे सेट करायला ठेवायचे, म्हणजे तो रवा छान आपला फुगला जाईल. म्हणून आपल्याला ते 10 ते 15 मिनटानंतर हे आपल्याला मिक्सरमध्ये घालून त्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान मिक्स होते. आता यावरून आपण दूध घालायचे आहे थोडेसे आणि दूध घालून त्याची छान अशी स्मूथ पेस्ट करायची आहे आपल्याला एकदम. आता ती आपली झालेली आहे, पहा तुम्ही पाहू शकता, ओतताना तुम्हाला दिसत आहे तिचं प्रमाण कसं झालेलं आहे ते.
आता यानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवून आपल्याला ती एकदम स्लो गॅसवरती तापायला ठेवायची आहे. आता थोडंसं ओली होती म्हणून मी गॅस फास्ट ठेवला आहे. आणि ही माती माझ्याकडे जी रेती आहे ती पण थोडीशी ओलसर होती. आता गॅस आपण स्लो करून हे आपल्याला केकचं सामान होऊपर्यंत तो प्रीहीट व्हायला ठेवायचा आहे. तर आता आपण बघा हे आपलं 10-15 मिनटानंतर फुगून असं झालेलं आहे प्रमाण. आता हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला उरलेली आपली सामग्री टाकून घ्यायची आहे. तर आता आपल्याला याच्यात टाकायची आहे विलायची पावडर टेस्टसाठी, तर आपण ती टाकून घेऊया. आणि त्यानंतर आपण घेतलेला आहे बेकिंग सोडा, तो 1 चमचा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आपल्याला आता आपण बेकिंग सोडा टाकत आहोत. हा बेकिंग सोडा आपण 1 चमचा टाकलेला आहे. आणि यानंतर आपल्याला थोडासा अर्ध्या प्रमाणात म्हणजे छोटा चमचा एकदम अर्धा आपल्याला यावर टाकायचा आहे सोडा. त्यानंतर आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स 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 करून घ्यायचं आहे छान. आता त्याच्यानंतर आपल्याला हे टेस्टसाठी ड्रायफ्रूट टाका, तुमच्याकडे नसतील तर नाही टाकले तरी चालेल. आता माझ्याकडे चेरी अवेलेबल होत्या म्हणून मी चेरी कट करून त्या छान डेकोरेशनसाठी वापरलेला आहे. तुमच्याकडे टुटी फ्रुटी असेल ती वापरली तरीही चालेल किंवा चेरी वापरली तरीही चालेल किंवा नुसते ड्रायफ्रूट वापरले तरीही चालेल.
पॉज कर.
कारण आपण हे घरगुती जे सामान आपल्याकडं आहे त्यातून आपण हा टेस्टी केक बनवत आहोत. काही सामग्री मी घेऊन नाही आलेली, जे घरात आहे त्यातूनच बनवलं आहे. आता आपलं छान ही रेती तापलेली आहे, मी चेक केली आधी. त्यानंतर आपल्याला हे भांडं त्याच्यात व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा कमीत कमी 30 ते 35 मिनटं हा केक आपल्याला बेक करायचा आहे. अर्धा तास तर लागतोच लागतो, पण त्यानंतर तुम्ही एकदा चेक करून घेऊन नंतर हे करू शकता. आता बघा हा बरोबर मी 30 मिनटानंतर पाहिला होता तर तो असा रेडी झाला होता. थोडासा मला वाटलं म्हणून मी अजून 5 मिनटं त्याला बेक करायला ठेवला. त्यानंतर याच्यामध्ये सुरी घालून चेक करायचं की चिकटतंय का, म्हणजे हा आपला केक व्यवस्थित आता रेडी झालेला आहे. तर थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हा केक एका प्लेटमध्ये पलटी करून घेऊया. अगदी सहज निघालेला आहे, कारण खाली हा आपण पेपर लावला असल्यामुळं कुठेही केक आपला चिकटलेला नाही आहे.
आता तुम्ही तो व्यवस्थित परत करून पहा. हे आपला हा केक रेडी आहे आणि एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर तुम्ही करणारच आहात, परंतु कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला माझा हा केक कसा वाटला. खूप यम्मी यम्मी टेस्टी टेस्टी झालेला आहे. माझ्या मुलीने अर्धा फस्तही केला आहे. तर मी तुमच्या कमेंटची वाट पाहत आहे. Thanks for watching and bye bye, good day.